यांच्या धर्मपत्नी आणि निखिल हे दोन उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. दोघांचं चित्र आहे घड्याळ. घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबा आणि यांना सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. खेड तालुक्यातील कुरुळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या इच्छुक उमेदवार शीतलताई आशिष येळवंडे यांच्या उमेदवारीवर अद्याप निर्णय झालेला नाही. मात्र एक कार्यक्षम, समाजाशी आपुलकीचे नाते असलेला चेहरा म्हणून शीतलताई येळवंडे यांना मतदारांची प्रथम पसंती मिळते. स्थानिक राजकीय वर्तुळातून मिळालेल्या माहितीनुसार या गटासाठी पक्षाकडून उमेदवारी जाहीर होण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शीतल येळवंडे यांनी गेल्या काही महिन्यांपासून या गटात जनसंपर्कता मोठी आघाडी घेतली आहे. कुरुळी आळंदी ग्रामीण हे दोन्ही गण आणि परिसरातील गावे खेड तालुक्यातील औद्योगिक आणि शेतीप्रधान भागात येतात. येथील ग्रामीण भागातील पाणी पुरवठा, रस्ते विकास, शेतीसाठी सिंचन सुविधा, शिक्षण आणि आरोग्य सेवा यांसारख्या मुद्द्यांवर आशिषदादा आणि शीतलताई येळवंडे यांनी सातत्याने ग्रामस्थांशी संवाद साधलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षात या भागात विकास कामांना गती मिळाली असली तरी अजूनही अनेक गावांना मूलभूत सुविधांची कमतरता आहे. मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून संधी मिळाल्यास या गटातील प्रत्येक गावाला समान विकास मिळेल यासाठी प्रयत्न करेल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खेडचे पक्षाचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे समर्थक असलेल्या शीतलताई येळवंडे या स्थानिक सामाजिक कार्यकर्त्या असून विशेषतः महिला आणि युवकांच्या विकासासाठी विविध उपक्रम नेहमी राबवत आल्यात. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा नेते आणि तालुका स्तरावरील पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांनी पक्षीय उमेदवारीसाठी दावा केला. पक्षाच्या अंतर्गत प्रक्रियेनुसार लवकरच या गटासाठी उमेदवाराची अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांमध्ये या उमेदवारीबद्दल सकारात्मक भावना असून विजयाची खात्री आहे. या गटात राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा मोठा मतदार वर्ग असून गेल्या अनेक पंचवार्षिक काळात पक्षाच्या माध्यमातून अनेकांनी प्रतिनिधित्व केले आहे. गटावर राष्ट्रवादी काँग्रेसची मजबूत पकड आहे. शीतलताई येळवंडे यांच्या उमेदवारीमुळे या भागातील महिला मतदार आणि युवा वर्गात उत्साह दिसून येतोय. पक्षाच्या अधिकृत निर्णयानंतरच उमेदवारीची अंतिम पुष्टी होईल. मात्र विजयाची खात्री ठरणारा उमेदवार म्हणून शीतलताई येळवंडे यांचे नाव घेतले जाते. कुरुळी मरकळ हा खेड तालुक्यातील औद्योगिक आणि शेतीप्रधान भाग आहे. येथील ग्रामीण मतदार मुख्यतः खालील मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतात. अनेक गावात नियमित पाणी पुरवठ्याची कमतरता, ग्रामपंचायत स्तरावर व्यवस्थापन आणि साधन सामुग्रीसाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निधीची तरतूद करण्यात येईल. चाकण MIDCच्या निघोजे, कुरुळी, चिंबळी, आळंदी परिसरात या प्रमुख आणि गावांमधील कच्चे रस्ते, पावसाळ्यात खराब होणारे मार्ग, कारखान्यातील कच्चा व तयार माल वाहतूक तसेच ऊस आणि शेतीमाल वाहतुकीस अडचणी सोडवताना जिल्हा परिषदेच्या पदाचा उपयोग करणार.
शेतीसाठी ठिबक सिंचन, कालवे आणि छोट्या प्रकल्पांची गरज, पीक विमा आणि मदत योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे पद उपयोगात आणण्याचा मनोदय शीतलताई येळवंडे यांनी व्यक्त केलाय. शहरी आणि ग्रामीण शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता आहे. डिजिटल शिक्षण आणि मुलींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण केले जाईल. प्राथमिक आरोग्य केंद्रांची मजबूती, व्याप्ती वाढवली जाईल. मोफत आरोग्य तपासणी शिबिरे आणि महिलांसाठी विशेष आरोग्य उपक्रम, स्वयंसहाय्यता गटांना प्रोत्साहन, कौशल्य विकास प्रशिक्षण, रोजगार संधी आणि युवकांसाठी खेळाचे मैदान, व्यवसाय उपक्रम प्राधान्यक्रमाने हाती घेण्यात येणार असल्याचे शीतलताई येळवंडे यांनी म्हटले आहे.